नमस्कार मित्रांनो, केतन सुनिल मोरे या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 31/1/2024, अर्थातच बैलगाडा महोत्सव ठाणे, पालघर, रायगड, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आज बैलगाडा महोत्सवाचं आयोजन झालं आहे. मित्रांनो, आज हे जे बैलगाडा महोत्सव होतोय, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे ज्या बैलगाडा क्षेत्रातील सर्व मंडळी, म्हणजे जो बंदीचा काळ होता त्या बंदीच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी बैलगाडा शर्यत टिकून राहावी याच्यासाठी केलेले प्रयत्न आज ते सगळं एकत्र येणार आहे आणि आपण त्यांच्याशी आज संवाद साधायचा आहे. बरोबर, त्याबरोबर इथे आज बऱ्यापैकी कुस्ती, लावण्या, बैलगाडा शर्यतीचा थरार, त्याचबरोबर महिलांसाठी हळदी कुंकू आणि इतर विविध कार्यक्रम याचं इथे आयोजन करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया आता आपल्या महोत्सवामध्ये आणि भेटूया ते काय काय घडामोडी चालल्या आहेत आणि सगळ्यांशी आपण संवाद साधूया. तर चला जाऊया आपण. असं तो लगेच हे होतं. तो मित्रांनो, मी आता आहे ह्या मंचावरती. हा मंच ह्या बैलगाडी क्षेत्रातल्या या आजच्या महोत्सवातल्या त्या व्यक्तींसाठी आहे की त्यांनी ही बैलगाडा शर्यत चालू व्हावी. जो बंदीचा काळ होता त्या बंदीच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी मेहनत केली, त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार इथे होणार आहे. मित्रांनो, मी बाकीच्या पण ठिकाणी आपण जाऊया तिकडे, पण आजचा दिवस हा बैलगाडी क्षेत्रातल्या दिवसांपेक्षा हा वेगळा दिवस आहे. त्याचं कारण म्हणजे आज प्रत्येक जण इथे येऊन आपापला एक म्हणतात ना, ज्या सगळ्या ज्या घडामोडी आहेत त्या सांगणार आहे. काय घडलं, काय नाही घडलं, त्याच्यासाठी काय काय परिश्रम घेतले, तर हाच एक विषय असणार आहे.
आयडी बनवतो आयडी.
आणि एक कट
चालेल बनवून
काय बोलू
आता आमचे जे घाटावरचे वरिष्ठ आहेत, ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं, तुम्ही चांगला सहकार्य केला तर आजचा जो आपला हा समोरची जी स्क्रीन आहे त्या समोर काही आमचे जे पाहुणे आहेत
मित्रांनो, इथे बाउन्सर लोक पण आहेत, त्याचबरोबर मांगडे तात्या पण आले आले आहेत आणि का संदीप भाई.
घेतला.
पूजेला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, इथे बघताय तुम्ही प्रत्येक बैलगाडा मालक, प्रत्येक कमिटीतले जे सदस्य आहेत ते पूजेला बसलेले आहेत आणि आता पूजा चालू होते आहे.
कारण का आता तिकडे जसा माईक ऑन होईल भटजींचा, आम्ही लगेच आमचा माईक म्यूट करतो, बंद करतो. Hello hello check, hello hello check, hello. हार्दिक हार्दिक स्वागत. यंदा जे राजपथावर त्यांनी आपली लोककला सादर केली ते आपले
मित्रांनो, जस्ट आता मी इकडचं चित्रीकरण पण करतोय, त्याचबरोबर भरपूर काही गोष्टी आहेत की आपल्याला आज त्यांच्या त्या सगळ्या गोष्टीचा एक मागोवा पण घ्यायचा आहे आणि सत्यता जी बैलगाडा बंदीच्या दरम्यान काय होती ते जाणून घ्यायचं आहे.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या समवेत ज्यांनी लोकशाहीर आपले शाहीर साहेब आलेले आहेत, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
तर आपण आता बघूया माझ्या पाठी हा बघा आखाडा आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी आणि तिथे आहे आरोग्य शिबिर. हे बघा,
लोकशाहीर वैभवजी घरत इथे उपस्थित आहेत, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
या उसाटण्याच्या आज बैलगाडा महोत्सवाच्या मैदानामध्ये सगळ्यात पहिली उपस्थिती लावली आहे ते म्हणजे आपले मांगडे तात्या. तात्या नमस्कार.
नमस्ते.
आणि सुंदर कसं आहे?
सुंदर सुंदर सारखं सुंदर आहे.
येस तात्या, आलात तुम्ही, कसं आहे नियोजन आणि काय म्हणताय?
म्हणजे नियोजनाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आता काय वावगं कुठं राहिलंच नाही. वाखणण्यासारखं नियोजन आहे, फार सुंदर
ओके. आणि का म्हणजे या बैलगाडा महोत्सवाचा एकच विषय होता, जी बंदीतल्या काळातल्या त्या सगळ्या व्यक्तींनी एकत्र येऊन आपला एक सोहळा साजरा करायचा आहे आणि आज तो दिवस आहे, त्याबद्दल काय म्हणताय
आहे ना. नाही नाही, आता महत्त्वाचा विषय असा आहे की बैलगाडा संघटनेने हा एवढा मोठा निर्णय घेतला आहे आणि हा महोत्सव ठेवला आहे. खरोखर म्हणजे नाही का, महाराष्ट्रभर जगभर त्याची व्याख्या होईल की एवढा मोठा महोत्सव रायगड ठाणा पालघरवाल्यांनी ठेवला आहे.
प्रभुत्वं तमेव राजाधिपति बभूवः।
फार अति उत्तम आहे, म्हणजे सुंदर आहे.
सङ्कीर्णनागास्वपति नराणां सुमङ्गल्यं सततं
तात्या? धन्यवाद.
धन्यवाद.
आणि का आजचा दिवस तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे म्हणतात ना आज सगळी लोक येणार, म्हणजे प्रत्येक जण आपापल्या कामाधंद्यामध्ये बिझी
दीर्घमायुः। कस्तूरी तिलकमललाटपटले वक्षस्थले कौस्तुभा
हो हो.
असते, पण एक आजचा दिवस म्हणतात ना की बाबा एक कसं एक मीटअप असतो ना तो.
सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितमकण्ठे च मुक्तावली
हां,
आज आज काय झालं का माहिती आहे का, आज हा महोत्सवामुळं सगळे आमचे जुने जाणते सगळे, म्हणजे सगळ्यांना आज इथं एकामेरीला भेटण्याचा योगायोग येईल आणि सगळे आज एकामेरीला भेटतील, गळा भेट होईल सगळ्यांची आणि सगळे बैलगाड्या सगळ्यांना पाहायला मिळतील, चांगले पाळताना सगळे विषय होतील.
गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषिभिः स्तूयमानस्य भक्तिर्भवति मङ्गलः।
धन्यवाद तात्या. आपले काही प्रेक्षक भेटलेले आहेत. दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
नमस्कार. बारामती.
बारामतीवरून. कुठे बारामतीला?
कोराळे.
कोराळे. ओके. काय विशेष आज आपल्याला महोत्सवामध्ये बघायला भेटणार आणि काय आज कोण कोण भेटतील तुम्हाला असं वाटतंय?
आज काय समधीच बैल येत्यात.
ओके,
आणि काय टॉपचंच नियोजन आहे समजा.
टॉपचंच नियोजन आहे.
सगळे महाराष्ट्रातले लोक, सगळे महाराष्ट्रातले लोक, बैलगाडी मालक सगळे येणार आहेत आज.
येतील.
आज मोठा कार्यक्रम आहे.
घाटावरती घाटावरती.
बंदीच्या नंतरचं आपल्याला एक चित्र बघायला भेटलंय, ते म्हणजे आपली लोक जवळ आली.
हो. हां, बरोबर.
ते घाटावरची असू दे नाही तर आपली बिंजोडची मुंबईतली पण असू दे.
हां. ओके. हो.
कसा वाटतं आजचा दिवस तुम्हाला?
हां, आजचा दिवस छान, म्हणजे आनंदाचा.
म्हणजे बैलगाड्याची जत्राच बघा
हो हो.
हा, बैलगाडी जत्रा मोठी, सगळ्यात मोठी आजची जत्रा बैलगाड्याची.
आहे ना. ओके, येस येस, धन्यवाद. मित्रांनो, आपण इथे बघतोय, दादा जरा ती दाखवा जरा. मित्रांनो, एवढं काम पारदर्शक आहे ना, हे बघा, प्रत्येका सदस्याला टी शर्ट देणं आणि एका बॅक साईडला पण. ओके, आणि हे दाखवणार आहेत आपले दादा. दादा सॉरी डिस्टर्ब करतो, लय घाई गडबड आहे. काय वाटतंय आजचा दिवस?
जामच.
आज एकदम म्हणजे ना सुवर्ण अक्षरामध्ये एक लिहिलेला काळ वाटतोय दिवस.
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान षड्बन्धतिभिषेदसादनं सगळ्यांनी हातामध्ये अक्षदा घ्यायच्या पहिल्यांदी.
तू नुसतं विचार तर माझ्या अंगाला काटा आला, कारण माझी महिन्यापासून माझी मेहनत चालू आहे. मी आणि संदीप भाईनी फक्त कॉल करो, मी 11 वाजता उठणारा पोरगा आज 15 दिवस झाला मी 6 वाजता उठतोय, 7 वाजता उठतोय, कारण माझी जिम्मेदारी जेवढी दिली का मला ती जिम्मेदारी आता तुम्ही बघू शकता, तुमच्या समोरच आहे सर्व
आपल्याकडे गुळ खोबऱ्याच्या वाटीच्या इथे समोर एक सुपारी ठेवलेली आहे, त्याची गणपती म्हणून
येस येस येस
माझी मेहनत.
पूजा करायची आहे. आम्ही जे जे काय सांगू ते त्या सुपारीवरती व्हायचं.
दादा धन्यवाद. आणि आता डिस्टर्ब नाही करत, कंटिन्यू.
अक्षदा महागणपतये नमो नमः.
हळदी कुंकूचा जो स्टेज आहे तिकडे आता काही लेडीज आलेले आहेत आणि का आपण बघतोय पूजा एका ठिकाणी चालू आहे, एका ठिकाणी ह्या लेडीज आहेत.
स्नानियम समर्पयामि. महागणपतये नमः. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. महागणपतये नमो नमः.
प्रत्येक जण आपापल्या परीने सगळे आलेले आहेत.
परत अक्षदा दोन दाणे गणपतीला व्हायच्या. महागणपतये नमो नमः. सुप्रतिष्ठिता सन्तु.
आणि हा लाईव्हचा सेटअप, स्टेज, पूजेचं मंडप जिथे आपली पूजा चालू आहे, हळदी कुंकू, बँडवाल्यांसाठी कुस्त्यांचे जंगी सामन्यांचं ते मैदान आणि हे पूर्णतः मैदान.
महागणपतये नमः.
आपले सबस्क्रायबर भेटले. दादा नमस्कार,
नमस्कार,
उपवस्त्रादि
कुठून आपण?
मी डोंबिवली,
यज्ञोपवीतार्थे जानव्याला हात लावायचा.
डोंबिवली.
समोर ठेवलेल्या उपवस्त्रादि यज्ञोपवीतार्थे
ओके, नाव काय आपलं?
महेंद्र वाडे.
प्रत्यक्ष यज्ञोपवीतं समर्पयामि.
महेंद्र माडी. धन्यवाद.
Thank you.
एका ठिकाणी पूजा चालू आहे आणि दुसऱ्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आणि आपल्या बरोबर आहे संघटनेचे उपाध्यक्ष आकाशदादा राऊत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि आजचा दिवस भूतो ना भविष्य आपण बघतोय आणि काय बोलताय, कारण का खूप गडबड चालू आहे, प्रत्येक ठिकाणी बघावं लागतंय.
बरोबर. बरं. आज उसटणा गाव येथे आमची जी महापूजा होती, जी आज बंदीच्या काळानंतर जे आम्ही बोललेलो की एक पूजा ठेवायची आहे सत्यनारायणची, ती आज उसटणा ग्रामस्थांना त्याचा लाभ लागलेला आहे सर्वप्रथम. आणि आज तुम्ही बघताय संपूर्ण अशी नियोजन आयोजन झालेलं आहे. तसंच रक्तदान शिबिरसुद्धा चालू आहे, महापूजासुद्धा चालू आहे. आणि जर तुम्ही बघायला जातील तर आमचे आज भोपर गावातले आमचे सर्व माझे मित्र जे भाईंच्या बरोबर सदैव खंबीरपणे उभं राहणारे आमच्या तात्या असतील, आमच्या बरेचशा पोरांची मला नाव माहीत नाही, तर ती सर्वजण आमची टीम आज रात्रपासून या जेवणाच्या मागं लागलेली आहे. तर असा कार्यक्रम होण्याला कोणी शक्य नसतं, कारण का उभं राहून कुठल्याही ऑर्डर सोडून काम होत नसतो. सर्वात पहिले आपण स्वतः तिथं कुठले तरी काम केलं तर आपल्या मागे 10 लोक कामं करतील. तर आमची सर्व भोपर ग्रामस्थ सर्वात पहिले इथं आहेत आणि सर्व तेच काम करतात. मी तर त्यांनाच बघतोय मगाचपासून.
ओके दादा, धन्यवाद. आणि का मी तुम्हाला आता डिस्टर्ब नाही करत.
हो.
कंटिन्यू, धन्यवाद. असं आता एक पूर्णतः नियोजन आहे.
पवित्रधारणार्थे आचमनीयम समर्पयामि.
ऑलरेडी प्रोग्राम चालू आहे, पूजा चालू आहे आणि आता हळूहळू सगळे मान्यवर मंडळी येतात आहे.
एक छोटस फूल घ्यायचं, गंधामध्ये बुडवायचं आणि गणपतीला व्हायचं.
तर असंच आपण आता इथे कंटिन्यू राहूया आणि चला जाऊया.
महागणपतये नमो नमः. अष्टगंधामध्ये बुडवा. महागणपतये नमो नमः. विलेपनार्थे पुष्प.